हे काढून घ्या माईक.
एक हिंदी घेऊन.
हिंदी घ्यायचं आहे का?
हा, कट होईल.
बरं, एक मिनिट, घेऊन टाका, घेऊन टाका हिंदी. कुठे आहे हिंदीवाला?
नाही.
तुम्हाला का?
हे काय एक कलम वगैरे वाढवलं वाटतं सर, आहे ना? रामणी करा शूटिंग चालेल.
तर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची गाडी एका आरोपीने जाळल्याचं समोर आलेलं होतं. कधी जालना पोलिसांनी किंवा जालना पोलिसांनी 24 तासाच्या आत त्या आरोपीच्या मुख्य न्यायालयात हजर केलेला आहे. काय आहे तुमची माहिती? कोण आहे आरोपी, काय माहिती?
दिनांक 21/9/2025 रोजी रात्री 10 ते 10:30च्या दरम्यान नरिमन नगर जालना इथं ही घटना घडलेली होती. कार काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामध्ये कारचं 40 ते 45 हजार रुपयांचं नुकसान झालं होतं. अशी फिर्याद प्राप्त झाल्यानंतर कदीम जालना पोलीस स्टेशन येथं गुन्हा रजिस्टर नंबर 400/25 कलम 326 फ आणि भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे दाखल करण्यात आलेला होता. आम्ही आजूबाजूच्या परिसरातील CCTVची पाहणी केली असता विश्वंभर भानुदास तिरुखे यांनी हा गुन्हा केल्याचं त्या CCTV फुटेजच्या तपासण्यांचे निष्पन्न झालं. आम्ही त्यांना आज अंबड चौफुली इथं अटक केलेली आहे आणि त्यांना आता पुढील कारवाईकरता कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं आहे.
सर, हे कशामुळे केलं असं आरोपीचं म्हणणं आहे?
काय कबुली काय दिली?
अजून इंटरोगेशन चालू आहे. त्या संदर्भातलं इंटरोगेशन झाल्यानंतरच त्या बाबीवर प्रकाश पडू शकेल आणि निष्पन्न होऊ शकेल. अद्यापर्यंत त्याबाबत काय त्यांनी सांगितलेलं नाही.
चौकशी चालू आहे का?
चौकशी चालू आहे आणि त्यांनी गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी कबूल केलेलं आहे.